आता माझे पप्पा गाडी घेऊन येतात. आता आम्ही शॉपिंगला जाणार आहे. आता मी तुम्हाला शॉपिंगला दाखवणार आहे.
Happy friendship day.
Happy friendship day. दोन वेळा बोलली मी.
दोन वेळा बोलली आरू हॅपी फ्रेंडशिप डे. हे काय ग आरू?
काय ते?
ही आमची बिल्डिंग.
थोडा थोडासा पाऊस येतो.
पाऊस कसा येतोय?
चम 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 चम.
थोडा थोडा.
एवढी फास्ट चालू.
तू मागे का बसली?
लेकिन मम्मी बोलते.
मम्मी काय बोलते तुला?
तू मोठी आहे तर मला.
काय बोलते?
तुम्हाला ऐकलं.
काय बोलते तू?
इकडे.
मम्मी काय बोलते?
इकडे जा ना, तिकडे शॉपिंग नाही, इकडे काय बोलते?
आरू, मम्मी काय बोलते?
मम्मी बोलली. इकडे हवाय ती.
मम्मी काय बोलते? मम्मी काय बोलते?
मम्मी बोलती.
अगं आरू, तू मोठी झालीये, मागे बस, अशी बोलते ना मम्मी? आरू कशी दिसते सांगा बरं. आरू कशी दिसते? दोन दोन शेंडीवाली. म्याव.
Two ponies.
आम्ही चाललो आहे
शॉपिंगला.
बाबा, आम्हाला शॉपिंग फार आवडते.
आरूला खूप आवडते, आम्हाला नाही, आरूला खूप आवडते.
आम्हाला याच्यासाठी नाही आवडत.
तो पैसे खर्च होतात.
हा आरू.
आणि त्याच्यामध्ये खर्च वाढवण्यासाठी ती आरू येते आमच्यासोबत.
आम्हाला शॉपिंग का नाही आवडत?
कुठे जायचंय शॉपिंग करायला?
डीमार्टला नाही, डीमार्टला नाही, डीमार्टला नेक्स्ट मंथ मध्ये जायचं, गणपती असणार तेव्हा.
हा, मला वाटलं का तिकडे का जातं? तिकडे आहे ना आपला बिल्डिंग मध्ये सरळ जायचं ते तिकडे भेटणार आपलं.
आता आपण जाणार आहे बाहेर चित्रालय होयसर.
हा, तिकडे तिकडे तिकडे.
गायत्री ट्रेडर्स कडे.
हा का रे, तिकडे खूप आवडतं, तिकडे गर्दी असते, चॉकलेट.
आरू खास का चालली किराणा घ्यायला?
लेकिन किराणा आमचा संपला गेला. मला मम्मी घेते ना, मम्मी बोलते खर्च होतात आम्हाला, मला काय आम्हाला काहीच भेटत नाही. पप्पा खर्च झाले ना, पप्पा ओरडतात लोकं.
खर्च झाल्यावर आरूला कोण ओरडतं?
मम्मीला ओरडतात आणि बोलतात पैसे संपून गेले.
हा, वाटते जरा.
काय बोलत होते तू? पप्पा काय बोलतात?
काय नाही, आता मी नाही काय काय सांगणार.
आता काय नाही बोलत. आता तिची पोल खुलली ना, आता ती काय नाही बोलणार. <laughs>
<laughs>
मला असं वाटतं पप्पा
आरू फक्त येणार आहे सोबत आणि आरू दुसरं काही घेणार नाही. फक्त ती एक चॉकलेट घेणार, 10 रुपीज वाला बिस्किटचं पॅकेट घेणार आणि बाकी दुसरं आणखीन काही घेणार नाही.
मॅगी घेणार, मॅगी आणि चॉकलेट एक मोठी.
आणि हा 12 रुपीज वाले मॅगी घेणार, बाकी काही नाही.
बाकी काय नाही, अजून घेणार मी.
काय घेणार अजून?
ते सांग, ते सांग.
आमचं बोईसर बघा,
मला ऐकलं ना
आमच्या बोईसरमध्ये खूप पाऊस आहे.
तू, मला ऐकलं ना माझं.
हा, तुझं मी सगळं ऐकणार.
ठीक.
बोर झाले पावसामुळे कंटिन्यू.
पावसामुळे आमच्याकडे सगळे बोर झाले, इतका पाऊस आहे.
असं माझे पप्पा खूप फास्ट चालवतात.
हा, आमचे पप्पा गाडी फास्ट चालवतात.
नाही, मी स्लो चालवतो बाबा.
नाही, स्लो चालवतात. स्पीड कुठे?
खोटं खोटं बोलताय तुम्ही. तेव्हा मला एवढं खोटं.
हा, तुम्हाला दाखवते आरूची शॉपिंग, आरूची मस्ती है ना. आरू, आरू कोणतं गाणं बोलणार?
मला ना आता मी ना सांगणार. तू बोलली होती, मी बोलली होती.
तू तर दुपारी बोलत होते ना.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. <laughs> हे बघा,
ते बघते तिकडे, तेव्हा बघ, त्यांनी हात ठेवला ना, सरळ गाडी चालते.
सरळ गाडी चालवतात आमचे पप्पा.
एक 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 गाडी
आमचे पप्पा अशी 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 गाडी नाही चालवत. कशी चालवतात ग?
सुरू तिकडे एक, इकडे एक,
एकदम सरळ. कुठे?
इकडे एक सरळ करतात आणि तिकडे आणि तिकडे
तिकडे एक सरळ करतात.
फक्त नमनला ड्रायव्हिंग शिकून द्यायची काही करून लवकर.
चला आता तुम्हाला दाखवते शॉपिंग द्या बाकीचा पुढचा.
असं इकडे घेतलाय, तुम्हाला दाखवते. हे बघ, मी हे घेतलंय, chocolate cheese sauce.
Tomato ketchup आणखीन आता काय घ्यायचं?
मला काय घ्यायला अजून ते नाही
तुझी शॉपिंग झाली तर आम्ही घेणार.
पाहिजे.
हे बघ इकडे बघ, कॅडबरी.
मला
तिकडे सायकल. ठीक आहे, इथे सायकल.
हा, मला माहिती, मला नाही.
काय घ्यायचं?
5 लिटर,
ते अमूल कूल घे त्याच्यापेक्षा. ते बघ ते वरती.
5 लिटर तेल घेऊन टाकू.
हे ते नाही खायचं असतं.
हा.
हे बघ.
नको.
मधून.
काय घेतलं तिने आता दुसरं अजून?
काही नाही, हे घेतलं ते ठेवून दिलं.
काय?
Good girl.
Good girl माझी क्युटी.
तुला खाऊ द्यायचं आहे का? तरी सॅड.
मी नाही कोणाला देणार हे पीस.
125 रुपयाचे भारती. ते घेतलं ना, झालं ना, आहे ना?
हा.
घेतलंस ना तू लॉलीपॉप? घेतलं ना, छान आहे ते.
कोणी घेतला गो?
एलिफंट.
हे बघा, हे आमचं भोईसरचं भीमनगर
भीम कुठे?
फर्निचर. हे बघा, फर्निचर एरिया.
हे माझा लॉलीपॉप आहे.
काय लॉलीपॉप?
आमचं हे.
आमच्या इथला हरी वामन हरी पेठ गेला. तनिष दाखवते, तनिष. हे बघा, आमच्या इथला तनिष.
आपलं घर झालं, लॉलीपॉप ठेवून दिलं.
आरूचं आवडतं हॉटेल पंचमी.
मला पण
आरूला फार आवडते. ही आमची कॉलनी, इथून स्टार्ट होते आमची कॉलनी.
तर मला पण दिसायला ना. कोण आहे ना तुमची?
हे आमच्या इथं केकचं शॉप.
मला केक खूप आवडतं, ते आम्हाला केक.
त्याच्यानंतर हे बघा, ही आमच्याकडे ट्रॅफिक. हे आमच्या भांड्याचं दुकान. फायनली ही आमची कॉलनी आली.
ही लॉलीपॉप ठेवून दिला.
हा, हे आमचं कम्युनिटी हॉल.
कम्युनिटी हॉल कुठे आहे? हा, मला छान
हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा आमचं हॉल. आमची कॉलनी बघा केवढी सुंदर.
दूध घ्यायचंय का?
आता चला घरी.
घे ना इथूनच दूध.
हे बघा, आरुने काय काय घेतलं, काय काय नाही, तुम्हाला तर घरी जाऊन कळेल.
हे बघ, इकडे उल्लू पडला.
उल्लू पडला आरूचं. हे मला शीतलने बँड दिलं, friendship band, friendship day. Thank you.
Mummy, मला पण पाहिजे.
अरे बापरे, क्रॉस गेले. हा बघा आमच्या भोईसरचा पाऊस, काय थांबायचं नाव नाही घेते. आम्ही आता घरी आलो आणि घरी आल्यानंतर आमच्या आरुने स्पीचलेस. काय काय घेतलं बाई तू?
हे ज्यूस, बिस्किट, चोको आणि हे क्रीम बिस्किट.
बघितलं काय काय घेतलं मॅडम?
मला ते माझं खायचं, मला बिस्कुट खायचं.
ती कोल्ड्रिंक घेत होती, स्प्राईट वगैरे. म्हणलं त्याच्यापेक्षा हे बरं आहे ना, अमूल कूल. आता हे ती मला शेअर करणार. शेअर करणार ना बाळा? Thank you. Most favourite.
माझं फेवरेट आहे.
देईल की नाही काय माहिती आता.
देणार मी.
Thank you. तुमच्यासमोर तर बोलते देणार, एकट्यामध्ये माहिती नाही देते की नाही.
अरे काय झालं?
तोडलं, तोडलं की नाही?
दाखव.
आता
आता काय करायचं?
काय करायचं? आता बाय बाय करायचं.
नाही, बाय बाय नाही.
चला बाय. अशी होती आरूची माझी शॉपिंग. शॉपिंग काय, किराणा शॉपिंग होती ती, दुसरं काय नव्हतं.
मी मी खोलणार आहे.
आणि त्याच्यानंतर आरूने काय काय खाऊ आणलं ग?
त्यानंतर मी लॉलीपॉप आणलं, ते खाऊन टाकलं.
वडापाव, वडापाव,
वडापाव खाल्ला.
मंचुरियन.
मला वाटतं हे खाल्लं. स्प्राईट.
आता आरू हे सगळं खाणार, त्याच्यामुळे तुम्हाला आता बाय करतो.
नाही, बाय नाही, बाय नाही, बाय.
बाय बाय.
बाय.